भाजपावर ब्राह्मणाचा पक्ष असा ठपका बसला होता, पण तो मुंडे साहेबांच्या नेतृत्वामुळे पुसला गेला. भाजपाला बहुजनांशी जोडायचे काम स्वतः जातीने वंजारी असलेल्या मुंडे साहेबांनी ओबीसी समाज भाजपाशी जोडला. gopinath munde यांनी भाजप हा पक्ष चांद्यापासून ते बांद्यापर्यंत पोहोचवला व घराघरात भाजपाचा कार्यकर्ता बनवला व पक्षाचा वटवृक्ष वृद्धिंगत केला. मुंडे साहेबांनी भारतीय जनता युवा मोर्चामधून राजकारणात प्रवेश केला. 1995 मध्ये भाजप सेना राज्यात सत्तेवर आलं आणि त्या सरकारमध्ये मुंडे साहेब राज्याचे गृहमंत्री झाले. मुंडे साहेब हे कुशल प्रशासक होते. गृहमंत्री असताना गुन्हेगारी विरोधात धडक कार्यवाही केली होती. पोलिसांना अधिकार दिले होते. एन्काउंटर हा शब्द त्यांच्याच काळात रूढ झाला. मुंबईतील टोळी युद्धाला व गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे मंत्री म्हणून आजही त्यांचा गौरव होतो. पहिले प्रमोद महाजन आणि त्यानंतर मुंडे साहेब हे भाजप सेने युतीमधला दुवा होते. दोन्ही पक्षांमध्ये तणाव निर्माण झाला तर ते शांत करण्याचं काम साहेब करायचे. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. बाळासाहेबांचा कुठलाही शब्द ते पडू द्यायचे नाहीत. मुंडे साहेबांच्या या मनमिळावू स्वभावामुळे युतीला महायुतीचे स्वरूप देण्याचं काम साहेबांनी केलं. विलासराव देशमुख यांच्याशी त्यांची असलेली मैत्री राजकारणात चर्चेचा विषय होता. विलासराव देशमुख काँग्रेसचे व मुंडे साहेब भाजपचे, तरीही त्यांच्यात मतभेद कधी आला नाही. ते दोघे विधान भवनापर्यंत एका गाडीने प्रवास करायचे. त्यानंतर छगन भुजबळ हे साहेबांचे चांगले मित्र होते. त्यानंतर साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले. स्वतः मुंडे साहेब राजेंना कुठलीही निवडणूक न लढवता त्यांना मंत्रिमंडळात येण्याचं आमंत्रण मुंडे साहेबांनी प्रथम दिलं होतं. राजू शेट्टी साहेब व मुंडे साहेब यांचे नेहमीच एका रथाचे दोन चाके असल्यागत होते. साहेब म्हणायचे, राजू शेट्टी साहेब तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची भूमिका घ्या, मी ऊस तोडणाऱ्या मजुरांची भूमिका घेतो. मुंडे व शेट्टी हे मैत्रीचं नातं अगदी घट्ट झालं होतं. पक्षीय चौकटीबाहेर आपली मैत्री जपली. खासदार राजू शेट्टी, रामदास आठवले, महादेव जानकर यांना जोडण्याचं काम साहेबांनी केलं. साहेबांनी युती अभेद्य राखण्यात मोठी भूमिका बजावली. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराची चळवळ सुरू झाली आणि या विषयात लॉंग मार्च निघाला. मंडल आयोगाचा विषय जेव्हा निघाला तेव्हा महाराष्ट्र राज्यातून पहिला पाठिंबा मुंडे साहेबांनी दिला होता. सामाजिक न्यायाचा मानदंड मानल्या जाणाऱ्या या दोन आंदोलनात मुंडेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे राज्यात भाजपाला नवी ओळख मिळाली. त्यांच्यावर जातीयवाद पक्ष अशी टीका करणाऱ्यांची तोंड बंद झाली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मुंडे साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढला. देशात भाजपाची सत्ता आली पाहिजे हा एकच ध्यास डोळ्यासमोर ठेवून त्यांनी दांडगा प्रचार केला. शेवटी साहेबांच्या प्रयत्नाला यश आलं व 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोठा विजय मिळवला व राज्यात महायुतीचे 42 खासदार निवडून आणले व देशात केंद्रीय ग्रामविकास मंत्री असं महत्त्वाचं खातं त्यांना भेटलं. त्यामुळे भाजपाला राज्यात आपलं स्थान आणखी बळकट करता आलं. म्हणून आज आपल्याला भाजप सत्तेवर दिसत आहे. इतके वर्ष सत्तेत येण्यासाठी साहेबांनी संघर्ष केला, परंतु सत्तेत आल्यावर मुंडे साहेबांना सत्तेची फळे मात्र चाखता आली नाही. 29 जून 2014 रोजी साहेबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली होती. या विजयानंतर मुंडे साहेब 3 जून 2014 रोजी दिल्लीवरून बीड जिल्ह्यात येणार होते. भगवान बाबांच्या समाधीवर मस्तक टेकवणार होते. 3 जूनचा दिवस उजाडला तोच महाराष्ट्रासाठी अशुभ बातमी आली. भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री gopinath munde दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते, पण तेवढ्या वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि गाडीला झालेल्या अपघातात gopinath munde यांना आपले प्राण गमवावे लागले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.